या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमाम् आद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीम् अभयदां जाड्यान्धकारापहाम्। हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदाम्. या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वे।
एक साथ संविधान शपथ शुरू करेंगे. शुरू कर. मी संविधानामध्ये दिलेल्या मूल्यांचे पालन करेन.
मूल्यांचे पालन करेन.
मी कोणत्याही व्यक्तीचा द्वेष करणार नाही.
मी कोणत्याही व्यक्तीचा द्वेष करणार नाही.
मी लोकांमध्ये एकता, बंधुभाव वाढवण्यासाठी प्रयत्न करेन.
मी लोकांमध्ये एकता, बंधुभाव वाढवण्यासाठी प्रयत्न करेन.
मी महिलांचा आदर करेन आणि कोणालाही महिलेचा अपमान करू देणार नाही.
मी महिलांचा आदर करेन आणि कोणालाही महिलांचा अपमान करू देणार नाही.
मी वैज्ञानिक दृष्टिकोन
मी वैज्ञानिक दृष्टिकोन आणि मानवतावाद यांचा प्रसार करेन.
आणि मानवतावाद यांचा प्रसार करेन. मी सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करेन व हिंसाचाराचा निग्रहपूर्वक त्याग करेन.
मी सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करेन व हिंसाचाराचा निग्रहपूर्वक त्याग करेन.
संविधानाचे पालन करणे हीच खरी देशभक्ती आहे असे मी मानते.
संविधानाचे पालन करणे ही खरी देशभक्ती आहे असे मी मानते.
त्यामुळे संविधानाचे पालन करून
त्यामुळे संविधानाचे पालन करून मी खरा देशभक्त बनेन.
मी खरा देशभक्त बनेन. जय हिंद.
जय हिंद.
जय संविधान.
जय संविधान.
एक साथ संविधान शुरू करेंगे. शुरू कर. आम्ही भारताचे लोक
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याच्या व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. एक साथ बैठेंगे, बैठ जाओ.
आज चंपाषष्ठी, चंपाषष्ठीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. त्याचप्रमाणे तुम्हाला माहीत असेल की सव्वीस अकरा दोन हजार आठला एक मोठा दहशतवादी होता हल्ला आपल्या मुंबईवर झाला होता आणि त्यामध्ये आपले शूरवीर असे काही पोलीस अधिकारी, पोलीस शिपाई, काही सामान्य नागरिक तेही त्यामध्ये शहीद झाले होते. त्या शहीदांना आज श्रद्धांजली अर्पण करूया आणि चंपाषष्ठीच्या आणि आजच्या संविधान दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आत्ताच भोळे सरांनी सांगितलं की संविधान म्हणजे काय, आणि सांगताना आनंद होतो की आपल्या लायब्ररीमध्ये संविधान आहे. भोळे सरांनीच ते आपल्या अध्यापक विद्यालयाला भेट दिलेले आहे, परंतु दुर्दैवाने अजून ते कोणीच वाचलेलं नाही. याचा कुठेतरी खेद होतोय. एक वर्ष मला वाटतं होत आलं असेल सरांनी ते खरं तर पाहिलं तर ते फक्त एक कायद्याचं पुस्तक नाही आहे, तर त्यामध्ये सरांनी जे सांगितले वेगवेगळे तत्व सांगितले, स्वातंत्र्य, समता, बंधुता सांगितलेले, लोकशाही दर्जेदारपणे उभी केली ती टिकण्यासाठी जे काही मूलभूत तत्व आहे ती तत्व सांगण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. खरोखर फार मोठी देण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे. व्यक्तीने जगावं कसं, राहावं कसं, त्याचे हक्क काय, कर्तव्य काय, फक्त हक्काचीच त्याने विचार करायला नको तर त्याचे कर्तव्य काय, या सर्वांचा त्यामध्ये समावेश केलेला आहे. प्रत्येक क्षेत्रातलं, म्हणजे कृषी क्षेत्र असेल, ते वैद्यक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, प्रत्येक क्षेत्राचा, प्रत्येक व्यक्तीचा, अगदी गरिबापासून तर अगदी जो श्रीमंत आहे त्या प्रत्येकाचा विचार करून प्रत्येकाला चांगलं जीवन कसं जगता येईल या बाबीचा विचार करून ते संविधान लिहिलं गेलेलं आहे. सरांनी एक सांगितलं, पण संविधान बाबासाहेबांनी तयार केलं, त्या टीमने तयार केलं, सर्व श्रेय तर खरं तर बाबासाहेबांचंच आहे. खरोखर आहे, आपण एखादं पुस्तक जो लेखक लिहितो तो सुद्धा किती विचारपूर्वक लिहितो, ती प्रतिभाशक्ती किती त्याची वेगळी असते. इथे तर ते संविधान लिहायचं होतं, त्या संविधान जर वाचल्यानंतर त्यातले जे काही कलमं पाहिली, तत्व पाहिली, तर खरंच खरंच काय ग्रेट मॅन होतं, किती हुशार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. असामान्य व्यक्तिमत्व जे आपण म्हणतो ते, कारण प्रत्येक क्षेत्राचा विचार करायचा आहे आणि त्या प्रत्येक व्यक्तीचा विचार करायचा आणि त्या प्रत्येकाला हक्क मिळाले पाहिजे, कर्तव्य मिळाले पाहिजे, कोणत्याही प्रकारे त्याच्या हक्कावर गदा येणार नाही, त्याला रोजगार मिळाला पाहिजे, कोणी वंचित राहणार नाही कोणत्याही सुखापासून किंवा भौतिक जे काही बाबी असतील त्यापासून, ह्या सर्वांचा विचार करून हे संविधान दिलं गेलेलं आहे. त्यापेक्षा हा देश चालला कसा पाहिजे याचंही त्याच्यामध्ये एक मार्गदर्शक तत्व दिलेले आहे. सरांनी एक सांगितलं की फक्त ते संविधान वाचन आपण जे काही रोज करतो तेवढं न करता काय केलं पाहिजे, तर त्यात जी तत्व सांगितली ती तत्व जर आपण सगळ्यांनी अंगीकारली तर मला वाटतं त्यांनी जे काही एवढे प्रयत्न केले त्या प्रयत्नांना जे त्याचं ते फलित असेल आणि खऱ्या अर्थाने लोकशाही टिकण्यासाठी ते फार मोठे एक साधन असेल.
प्रकारचे अधिकार नव्हते आणि मग अशा वेळेस त्या ठिकाणी शिक्षण पण नव्हतं. जे ठराविक लोक होते त्यांना शिक्षण होतं, याचा सगळ्यांना इतिहास माहिती आहे. परंतु ज्या वेळेस संविधान आपला लागू झालं ज्या ज्या देशात, त्यावेळेस लोक मालक झाले आणि कोणी मतपेटीतून राजा होऊ लागला. आपण बघतोच आहे की मोदी मोदी साहेबसुद्धा एक सामान्य कुटुंबातले आहेत, ते राजा झालेले आहेत. नरसिंहराव किंवा पंडित, म्हणजे आपल्याकडे अनेक असे पंडित होऊन गेले.
की शक्ति देना, मन विजय करे, दूसरों के जय से पहले। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना।